हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना आता तर त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल कोणाचा, राजाभाऊचा व्हिडिओ भाऊ बहिणींनो. तर काय झालेलं आहे तुम्हाला सांगतो. आता ते गेलाय बरं का, ते कामाला राहता कामाला गेलाय हड. तर भाऊ बहिणींनो, कुत्रा आलं त्याला हाणलंय आता. तर भाऊ बहीण आता ते या समधी म्हणजे प्रॉपर्टी, जायदाद, प्रॉपर्टी त्याची आता जिम्मेदारी ते माझ्यावर गेला बरं का सोपवून भावा बहिणींनो. दोघं बी गेला ते. आता ते म्हणतोय आठ दिवसात फक्त बघायचं म्हणतोय इथलं इथलं इथं मी ते म्हणतोय मी इथं असलं म्हणजे सहसा चांगलं राहतं म्हणतोय. आता मी जात ते म्हणतोय आता तिकडं चाललोय मी राहता कामाला. तर आता म्हणतोय बघू म्हणजे आता कसं होतं बघू म्हणतो आता भावा बहिणी ते. तर भावा बहिणींनो आता राहायला विषय माझा, मी कोणाबर कुठं जाईल, कोणाबर कुठं हिंडल, मी काय मी कुठं पण काय जाईल भावा बहिणींनो. आता आता त्या ह्याने काल तसं केलं तर मग आता त्याच्यापाशी कोण नव्हतं पण भावा बहिणींनो मला काल म्हणजे मला म्हणजे मला असं वाटलं की बाबा एखादा जीव आप लवकर गेला आपण एखादा जीव वाचल असं वाटलं मला भावा बहिणींनो. त्याच्यापाशी काल कोण सकट नव्हतं, त्यामुळे त्याला त्याच्यात एक मित्र आला, आम्ही दोघांनी त्याला टाकला गाडीवर आणि तिकडं त्याला यंदा पुलात लगेच त्याला पळावला भावा बहिणींनो. तर जाऊ द्या आपल्या ते काय नाही, मग आपल्याला त्या विषय ना नाही काढायचा भाऊ बहिणींनो. आपला काय चाललं आता तुम्हाला सांगतो मी. आता वहिनींना इथं काय म्हणजे म्हणजे तर त्यांना इथं राह वाटत ना भावा बहिणींनो कुणाला वहिनींना. तर ते काय म्हणलं व्हिडिओमध्ये, ते व्हिडिओमध्ये म्हणलं की अशा म्हणतात आहे की म्हणजे या आपले माणसं आपले माणसं ना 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 ते शहाणे म्हणतात या आपले माणसं नाही तेवढे शहा शहाणे नाहीत आपले माणसं. आता बा आता आपण काय मी त्यांना काय मी काय अजिबात काय का सगळं त्यांना मी नाही बोल बोलणार फक्त. आता आता आपल्या यांना काय येतं येतं का येतं का बोलता बा भावा बहिणींनो त्यांना. तर त्या त्यांच्या मनात ते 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 ना म्हणजे असं आपलं ना ना आपण त्यांना नाही बोलू शकत, नका जा म्हणून तुम्ही का तुम्ही जाता असं तसं. आपण एकला बी आपण आपण ना बघा आड आड अडवणार भावा बहिणींनो, कुणी कुठे जाऊ दे भावा बहिणींनो. तर मगाशी मला काय म्हणलं जाताना, म्हणलं ए म्हणला जा न म्हणला का जा म्हणला, तुझं म्हणला घर तू सांभाळ जा, आम्ही म्हणलं चाललोय आमच्या आमच्या लागाने. जा म्हणलं, माझी मी माझी मी सांभाळतो म्हणलं, माझी मी घर माझं. तर भावा बहिणींनो, आणि काय म्हणतोय हे हे म्हणलं चांगलं असल्या म्हणलं समजा चांगलं होतं. माझं हे वाईट आहे भावा बहिणींनो, तुम्हाला सांगतो मी. माझं हे हे जीप माझ्याकडे जीप ते वाईट आहे भावा बहिणींनो माझी जीप. त्याच्यामुळे मला कोणाला सांग म्हणजे चांगलं असं राव वाटत नाही भावा बहिणींनो. मी मला असं वाटतं की माझ्या एकाचं बी माझ्यावरती नको, कोणाचं माझ्या मला ते नको, दबदडापा कोणाचाच नको मला. म्हणजे असं कोणाच्या ह्याच्यात नका नको मला वाटतंय असं भावा बहिणींनो, को कोणाच्या बांधण्याच्या. बाबा तुम्हाला सांगतो मी भावा बहिणींनो. तर आता ते काय म्हणतो या समजा आता समजा समजा आता म्हणतो त्याच्यात समजा आहे. आता ते म्हणतोय म्हणलं माझ्या आय माझी आई माझा बाप माझं समज माझंच आहे म्हणतोय म्हणल्यावर त्याच्यात समजा आहे. मग तिथं जाऊ दे विषय भाऊ भावा बहिणींनो. आता काय म्हणला, आता म्हणला की मोटर ठेवली म्हणला बाहेर. बाबांनो दोघा तिकडं त्याच्या मोटर त्याच्या मोटरला नाणीत. तर काय म्हणला का जाऊ द्या म्हणलं की जरा म्हणला मोटर काय असं भेटते म्हणला चारशे पाच पाचशे रुपयाला म्हणला भेटते मोटर. तर बाबानं वयनं म्हणतात आहे, म्हणजे वयनं मागं म्हणतात आहे की व्हिडिओमध्ये काय तेवढं तेवढ्याला मोटर भेटते म्हणतात. मोटर केवढ्याला भेटते, अडीच हजाराला चार हजार रुपयाला मोटर आहे म्हणल्या. जाऊ दे भाऊ बोलतो त्याच्याविषयी काय ना आपलं. पण आता ते म्हणतोय आता ते सकाळ सकाळ उठतो म्हणल्यावर तर त्याला लागतं पाणी भराय. आज अजून त्यांनी म्हणावं की समजा आज ठेवून गेली आणि काय ठेवलं ना पा पा- पाणी सकाळ ना गावलं. तर बाबा बनवून आता तर बरोबर आता त्याने त्या त्याने तेवढं त्याने केलं बरोबर आहे. तर आता मोटर त्याने ठेवली नाही त्याच्यात ठेवली. पण आता भाऊ बोला आता मोटर मी जोडायची कुठे ते तुम्ही सांगा. आता आता ह्याने बी लावलं कुलूप त्याच्या घराला तो का बरोबर आहे का नाही? त्यांना लावलं त्यांना लावलं त्यांना लावलं त्याच्या घराला कुलूप आणि आत वायर आहे भावा बहिणींनो. मग आता ते वायर जोडायचे कुठं मी भावा बहिणींनो? तर तुम्ही साधा हो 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 आता तुमच्या लागले तुम्ही सांगा मला ते वायर मी कुठं जोडायची ती. तर आता बाबा भावा बहिणींनो माझं घर आहे तर माझ्या आता आता वा वा वार काय तिकडं अजिबात येणार नाही मला माहिती आहे. कुठं तिकडं वार काय नाही परत भावा बहीण होती. आता एक घर आहे तर बोर्ड आहे भावा बहिणींनो, तर ह्याला आहे कुलूप. आता पाणी सुटल्यावर ते वायर नक्की लावा क- लावायचे कुठं आणि कुठनं मोटर मी चालू मोटर मी करायचो या बा भावा बहिणी सांगा तुम्ही आता सांगा.
भाऊ बहिणींनो म्हणजे असं कोण सकटलं ती घेत नाही बघा आमच्या घरात, कोण सकट ते घेत नाही लहानपणा असं कोण घेत नाही भावा बहिणींनो. आता एवढं मी आता नुसतं मी एवढं ब- नुसतं मी बोललो ते लगेच त्यांना लगेच त्यांना त्यांना येतोय भावा बहिणींनो. आता मी काय आता मला का असं माझं म्हणणं नाही बाबांनो, समजा मला तू दे असं तसं काय म्हणणं नाही भावा बहिणींनो. ह्या दोघं आम्ही भाऊ भाऊ, त्याने बी चांगलं म्हणजे माझ्याबरोबर नीट वागावं, नीट राहावं भावा बहिणींनो. पण ते तसं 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 काय न नसतं बघा भाऊ भाऊ बहिणींनो. थोडं का झालं का नाही काय म्हणणार, माझे मी ब- बसतो गबाळ आणि ह्याला राहू दे इथं, माझे मी ब- बसतो गबाळ, माझे मी जातो कुठे बी राहायला आणि ह्या येतं ह्याला राहू द्या. तर भावा बहिणींनो माझं असं काय म्हणणं नाही बरं का त्याविषयी. म्हणजे आता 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 तुम्हाला माहीतच आता आपले आता वडील आधीच गेलं तर आपल्या आई पण आपल्याला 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 आपल्या पैसे नाही. आता आता आम्ही दोघं बहीण भाऊ म्हणजे आता बहीण आता तर त्यांच्या गावाला बहीण आहेत भावा बहिणींनो, त्यांचं बी हक्क इथं चालणार भावा बहिणींनो. आता इथं आम्ही दोघे इथं आहे ना भाऊ भाऊ दोघं भाऊ भाऊ बहिणींनो. एकाने मग आता ते ग गवा म्हणतो मी भाऊ बहिण एकांना एक म्हणजे एकानं गवा ललनपणा जाऊ जाऊ दे बाबा असू द्या, हा लहान धाकटा आपला भाऊ. ते काय म्हणजे आता मग आता मी भाऊ आता मला काय समजा मी काय मी समजा घ्यायचोय का मी मला द्या मला द्या म्हणून भाऊ बहिणींनो. मी हे कळत नाही भावा बहिणींनो म्हणजे कसं राहावं, गो गोड गोलेबना राहावं भावा बहिणींनो. आता आता त्याने मला म्हणजे नीट त्यांना मला सा सांगावं समजून बाबा असं ना असं होतं केलं ते होतं तसं तसं काय त्याचे ते असं काय जे का असं करणार भाऊ बहिणींनो ते त्याची भूमिका सारखं असं म्हणजे म्हणजे मला ते काय नीट ना नीट ना मला बोलणार सारखं काय ना काय काय ना काय सारखं मला ते बोलणार बोलणार भाऊ बहिणींनो तो असं म्हणजे एवढं ती व्यवस्थित नाही मला नाही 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 काय बोलणार काय नाही करणार म्हणजे काय ना काय त्या त्याच्या त्याच्या डोक्यात त्याचं काय ना काय त्याचं चालू चालू चालूच असतं बघा असं आहे भावा बहिणींनो. आता तर एवढं म्हणतो भावा बहिणींनो मी उठले की जा झाडून काढतो, हे करतो, पाणी भरतो. आत म्हणजे ते ते एक म्हणजे ते एक बरोबर आहे भावा बहिणींनो. ते उठत असेल सकाळी म्हणजे कसं असतं भाऊ आता ते सकाळ सकाळ जा जातो कामाला ना ते, म्हणून त्याच्यामुळे ते सकाळ सकाळ उठतो. आता भाऊ आता आता एवढं ते आता एवढं करतो मग आता म्हणलं आता काय ते एवढं ते वाढलं भाऊ बनवून ते एवढं गावात आलंय ते झालं बघा किती गावात आहे बघा तुम्ही इथं तिकडं गावात आहे. हा प अजून बा भाऊ बनवून नका इकडं गावात आहे, इथं गावात आहे, इथं गावात आहे, इथं गावात आहे.
आता एवढं करतोय बाबा बनवतो, मग एवढं तर त्याला काय होतंय करायला? आता एवढं गवत आहे ते त्याला काय होतंय तेवढं उपटाय गवत, ग गवत त्याला काढा काय होतंय भावा बहिणींनो? आता एवढं सांगतोय, मोठ्यापणाने सांगतोय, हे करतोय ते करतोय, मग आता एवढं याला काय होतंय उपटाय गवत भावा बहिणींनो? किती गवत आलं बघा की तुम्ही. माझं काय चुकलं असं तर तुम्ही मला बी बोलू शकता बा भावा बहिणींनो की तो आवे तो तू म्हणजे तो तू तू चुकतोय बोलण्यात, का असं बी तुम्ही काय मला बोलू बी शकता बा भाऊ बहिणींनो, काय हरकत नाही मला. मला राग बी त- तसला काय येणार येणार नाही तुम्ही बोलल्याला. काय म्हणतो भाऊ आता, काय म्हणतो भाऊ बहिणींनो, आज सकाळ सकाळ याला येते ते न्या गडी कामाला तरी का काम जाय ना या. आता भाऊ तुम्हाला सांग का, आता माझे मला माहिती आहे माझे काय ते आहे कंडिशन मला माहिती आहे. आता ह्याला डबा ते सकाळ सकाळ डबा त्याला भेटतो आयताच. म्हणलं आता बाबा तिथं जाते जाते ते कामाला भावा बहीण कुठं पण. ते सकाळ सकाळ डबा त्याला भेटतोय म्हणून जातोय कामाला ते. आता माझं काय ते आहे का ना भावा बहिणींनो कंडिशन मला माहिती आहे ना. आणि ते बी स्व- स्वतः ते बी डोळ्याने डोळ्याने बघतो या माझे काय आहे ते कंडिशन. तर अजून काय म्हणतो या, ह्याला येतात ते नाही तर जाय ना कामाला हे. नुसतं काय ना काय सांगतोय बहाणा, नुसता हिंडतो ह्याच्याबरोबर त्याच्याबरोबर हिंडतो या. मग आता कसं एक व्हायचं भावा बहिणी सांगा तुम्ही, कसं कसं म्हणजे कसं कसं राहायचं नीट नीट नाटकं गोड गुलाबीनं राहावं कसं सांगा तुम्ही आता मला. आता एवढ्या दिवस वहिनी तर राहिल्या तेव्हा त्यातलं ना त्यांना ना काय वाटलं. मग आता आता नुसतं ते असं चाललं का राहतं का आम्हाला तो चालला ते म्हणजे तर म्हणजे असं ते च- च- चालला राहतं का कामाला ते चालला होता आज भावा बहिणीनं. तर ते काय म्हणलं वाटतं, म्हणलं की आज तिकडं मला सोडवा माझ्या घरी, मग तुमचं तुम्ही तिकडं जावा कामाला, मी तर काय मला नको. जाऊ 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 द्या भावा बहिण, आपल्याला काय म्हणजे मला काय नाही करायचं कोणाचं, जाऊ द्या. पण माझं काय म्हणणं भाऊ, आता तेवढे दिवस राहिल्या तर त्यांना ना काय वाटलं. आणि आता त्यांना म्हणजे ते त्यांना कसं म्हणजे त्यांना झालं ना तिकडं तिकडं जायचं म्हणलं लगेच. मग ते काय म्हणलं लगेच मग तिकडं मला सोडवा माझ्या घरी आणि तिकडून तुम्ही तसं जावा राहता का आम्हाला जावा. हो तर बाबा बहिणींनो, मी बी काय लय नाही तुम्हाला बोलणार, माझे मी हाय माझ्या खोली एक.
समजा आणलं भावा बनवून, ते तर का नव्हतं घरात, काय नव्हतं, समजा आणलेलं आहे मी त्याला मीठ समजा आणलं. आता तुम्हाला माझा व्हिडिओ येतालच रेसिपीचा भावा बनवणं, म्हणजे काय मी करतोय, काय खातोय, काय नाही, असं तुम्हाला मी टाकेनच. चला भावा बनवणं, मला काय लय म्हणजे नाही नाही लय बोलायचं. चला भेटू भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.